रील स्टार अश्विनी पवार सध्या खूप चर्चेत, पहा सविस्तर. अश्विनी पवार ह्या अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड येथून असून त्यांना सोशल मीडियावर व्हिडिओ बनवून आपल्या आवडीचे व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर आहेत. सुरुवातीला अनेक लोकांनी अश्विनीला व्हिडिओमुळे नावे बोटे ठेवली, पण अश्विनीने आपली जिद्द सोडली नाही. पतीच्या पाठिंब्यामुळे अश्विनीने सोशल मीडियावर आपले फॉलोअर्स निर्माण केले आहेत. त्यामुळे त्यांना आता कुठे एखादा छोटा मोठा व्यवसाय चालू करण्यासाठी बोलवलं जात असून आता त्यांच्या मानाचा तुरा लागत आहे. आज अश्विनीने सिद्ध केले की घर, मुलं बाळं, नोकरी सांभाळून पण आपले नाव उंचावर नेता येते. तिच्या या कार्याला सलाम. विशाल क्रांती न्यूज सोबत प्रतिनिधी गोपाळ भालेराव, पुणे.
हाय फ्रेंड्स, मी अश्विनी पवार. कसे आहेत तुम्ही सगळे? मी पण मस्त. व्हिडिओ बनवायचा असा मुद्दा आहे की मला जास्त रील्स बनवायला नाही जमत, साधे सिंपल जमतात, तरी पण खूप लोकांना आवडतंय. फॉलो, लाईक, कमेंट करतात, खूप छान. मनापासून आभारी आहे मी त्यांच्या. मला जास्त रील्स बनवायला टाईम नसतो, मी कामाला जाते ना, त्यासाठी. घरी आले बनवते, घरी आल्यास टाईम भेटतो मला, कामाला जावं लागतं, त्यासाठी वेळ नसतो जास्त. बाहेर जायला बी टाईम भेटत नाही रील्स बनवायला. असंच प्रेम राहू द्या, असंच मनापासून फॉलो बिलो करीत जावा. खूप खूप मनापासून धन्यवाद.